राज्यात गारवा कमी होऊन उन्हाचा पारा चढू लागलाय, त्यामुळे उकाडा जाणवू लागलाय. तर उकाड्यानं घामाटा निघतोय. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून राज्यात उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी पारा 35 अंशांच्या वर गेलाय. आज निरभ्र आकाशासह किमान आणि कमाल तापमानात वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केला आहे. राज्यात विदर्भात पारा चढू लागलाय. मागील 24 तासात विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 37.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर राज्यातील निच्चांकी 14.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद नाशिक येथे झाली. राज्यात मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात तापमान सरासरीपेक्षा अधिक होतं. तसंच पुढील 3 ते 4 दिवस कमाल तापमान 2 ते 3 अंशांना वाढ होण्याची शक्यता असून पुढील 24 तासात किमान तापमान 2 ते 3 अंशांना वाढेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तसंच पुढील 48 तासात राज्यात आकाश निरभ्र राहून अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा 36 अंशांवर आणि किमान तापमानाचा पारा 22 अंशांवर पोहोचण्याची शक्यता आहे. ईशान्य आसाम आणि लगतच्या भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती असून त्यामुळे अरुणाचल आणि ईशान्य आसाममध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर समुद्रसपाटीपासून 3.1 किलोमीटर उंचीवर पश्चिमी चक्रवात निर्माण झाला आहे. त्यामुळं 8 ते 12 फेब्रुवारीच्या दरम्यान दक्षिण हिमालय भागात पाऊस आणि हिमवर्षावाची शक्यता आहे. देशात मागील 24 तासात राजस्थान येथील फतेपूर येथे निच्चांकी 2.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात मात्र पहाटेचा गारवा कमी झाला असून दुपारी उन्हाचा चटका वाढू लागलाय. पुढील 24 तासात राज्यातील किमान आणि कमाल तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.